इकडे दे, केवढा बघ दाखवतोय. जाऊचा फोन दाखवायच्यात.
काय?
बघ एकदी.
आता पाच तरी काय.
ए! ऐ!
हो मरता राबता.
ऐ! बघ खंय चढलो तो. हे काढलं काय घरी? कशा आणलंय का? ए पकड.
काढू का?
हा.
बघूया लागतं.
झाला.
श्यामेल्या.
दिला शिबी केला.
काय मी व्हिडिओ ते ह्या केला नाही ना, घाण केला.
काय काय?
काय चालू व्हिडिओ? मी मग बोलले ना, विषयच नाही.
खाली आलाय जरा.
तिकडे.
हा, उचलू उचलू.
लगातार तीन काढलेले.
व्हॉट्सअप फोनवर बोलत आहे हो भाई, झवाडा आडव तिकडे खाली टाक माता गेली अशी मग वर येते.
10 मिनिटाचो व्हिडिओ ग, 10 मिनिटाचो. मी देऊ कसं माझ्याकडे दे.
आणले नाही.
दोन काढले मी ना, पण ते साईड पण आधी गेली.
त्याच्या आधी हे गेलं, आता हे गेलं, ह्या दांडे सोडू जाऊचा.
इकडे दाखव, इकडे दाखव. नाही आई जाऊ. चुकीला माफी नाही आता.
चुकीला माफी नाही तर कानफड होईल.
किती चिंगड्या थोडी.
युवा सपवणार चिंगडा आणि काय नाही.
पहिला तर आता सांगितलं.
स्टॉप कर आता, इकडनं घे.
घरावून कुर्ली.
गरम कुर्ली.
टाक याच्यात टाक, काय बालटे टाक रे. खाली जाय, खाली जाय, काय ते.
दाखव इकडे.
खोल्याची सोय केलोय.
दाखव, जवळ घेते, क्लोज.
दिसले शोभा हे शोभा. पोट भरलं जाम खाल्लं.
तो महिले मग तुला घेता भेटला जसा.
झाडाच्या टोका.
आपण हो.
आलो खाऊ धर.
तू खाली.
येऊ कसली वा.
तू काढ आधी. या मगाशी असं किती असो.
व्हिडिओ काढला आता आमका लागला ना.
आनंदी आनंद. आता काढते बघ वाटतं.
ओय!
मला बारकेच दुसरे.
बारके तर बारके. तीन काढला ना पाटणा येऊन.
नाही, दोन.
होय तर.
शिवण किती काढला?
लक असतं का
मासा तीन.
असं किती काढ?
म्हणजे स्वतः स्वतःची.
काढ.
दाखव बाबलिक.
असली माड.
ताजा फडफडी.
मात खराब.
नाही रे बरोबर.
दाख धर तिकडनं घे. आमकाच घे. झालो खाऊन. मी करावते थोड्या.
नेऊ की नको नेऊ आता?
डोका नाही ना लावत सारखी.
सगळा लावतो तू, डोका लावू तर डोका पण लाव.
येत. नाही या.
मग येत म्हणजे काय? पण डोके लावत लागतं काय ते डोके.
पकड ना होई पूर्ण.
आता असे काढते बघ.
तिकडे पण दाखव, त्या पण दाखव. खायच्या पाहिजे ते लाव, दाखव. नाव काय रे पाहिजे त्या?
डिस्नोल्ड.
डिक्शनरीचं काय नाव सांग. डिस्कवरी ना त्यांचा आणि आपला डिस्कवरी.
डिस्नवरी.
सांग ते बोल.
डिक्शनरी.
आणि युट्यूब चॅनल यांचा, युट्यूबवाल्यांचं नाव काय? टीव्हीवाल्यांचा?
Chal re.
बघ,
बाबा बाबा.
होय.
डिस्कवरी.
डिस्कवरी
चल रे आपला चॅनल.
पर्सनल. चलरेला फॉलो करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि व्हिडिओ पाहायला विसरू नका.
अरे भारी रे.
पाठ करून ठेवलंय.
गरजे की.
काढा मेला असा तरी. उभं. त्याचा काय तर पकडला म्हणून गावा काय का.
काय रांड्याच्या एक कुर्ली सोबत.
तुझं भरोसा ना.
एवढे काढ.
एवढी काढला ना, काढलंय.
धर.
हा, भाऊने काढले या.
दुकान.
चला, थंय घेऊया, थंय घेऊया त्या धूप.